शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं आता हे नगरसाठी चंदन लोडिंग चालू आहे, सफेद चंदन. आता चंदन म्हटलं तर सफेद चंदन, रक्ती चंदन असं दोन प्रकारचे चंदन असतात. त्याचे वेगवेगळे उपयोग असतात, लागवड अंतर किंवा लावण्याची पद्धत ह्या सर्व गोष्टी वेगवेगळ्या राहत असतात. आणि आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही प्रकारचं व्हरायटीची झाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि ती वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध असतात. जसं की आता सफेद चंदनामध्ये 1 वर्षाचा आणि 2 वर्षाचा असेल, रक्तीचंदनामध्ये 1 ते 5 वर्षाचा असेल. तर अशा पद्धतीनं ही वेगवेगळ्या साईजमध्ये अशी ही झाडं आपल्याकडे उपलब्ध असतात. ही दोन्ही जातीमध्ये आपल्याकडे झाडं उपलब्ध आहेत. आता जास्त वेळ न घालवता आपण आता ह्या चंदन लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत. तर पहिली गोष्ट सफेद चंदन. सफेद चंदन म्हटलं तर मित्रांनो 10 बाय 10, 12 बाय 12 अशी लागवड करायची आहे आणि मध्ये 5-6 फूट जी मध्य येतो आहे तिथं आपल्याला कडुलिंब, मिलाडुबिया, मोहगणी यासारखी होस्ट प्लांट लावावा लागतो. आता ह्याच्यामध्ये आपण प्रायमरी जो होस्ट असतो तो मेहंदीसारखा जो दिलेला असतो आहे, त्यानंतर त्याला टेम्पररी होस्ट आपण तूर, मका हे लावायचं आहे. आणि परमनंट होस्ट म्हटलं तर कडुलिंब, मिलाडुबिया किंवा मोहगणी. आता मोहगणी जास्त चालते. आता आपण ह्या गाडीतसुद्धा सफेद चंदनाबरोबर मोहगणी प्लांट देणार आहे. तर मित्रांनो अशी ही लागवड करायची आहे. तूर मका टोकायचा आहे झाड लावल्यानंतर. झाड लावत असताना आपल्याला जनरली शेणखत, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे. दुसऱ्या 8व्या दिवशी आळवणी असेल, त्यानंतर 6 महिन्यापर्यंत खतं घालायची असतात आणि त्यानंतर आपल्याला दर 3 ते 4 महिन्यातून एकदा बेसल डोस असणार आहे. अशा पद्धतीनं हे शेड्यूल असतं. आणि 10 ते 12 वर्षानंतर आपल्याला हे कटिंगला येते. जसं जसं झाड मोठं होईल तसं तसं त्याचं खताचं प्रमाण हे वाढतं, पण देण्याचा पिरियड आहे तो कमी कमी होत जातो. आणि जनरली आपल्याला 10 ते 12 वर्षानंतर आपल्याला 8 ते 10 किलो माल मिळत असतो. 8-9 हजार रुपये किलोचा रेट आहे. आता हा मार्केट रेट झाला. शेतकऱ्यांना आपल्याला जरी जनरली 3,000 रुपये जरी पकडले तरी 25 ते 30 हजार रुपये, जास्तीत जास्त 40,000पर्यंत आपल्याला एका झाडाचे पैसे मिळतात. आता तसंच आपण त्याच्याबरोबर होस्ट जो मोहगणी लावलेला असतो त्याचेसुद्धा आपल्याला पैसे होतात. ते सुद्धा आपण प्लांट थोड्या वेळानं बघणार आहोत. आता ह्याच प्लॉटवर आपल्याकडे त्याचे प्लांट्स अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो आता ह्या पद्धतीनं आता सफेद चंदनचे उपयोग म्हटलं तर सुवासिक आहे, त्यामुळं जे सेंटेड गोष्टी आहेत त्यामध्ये त्याचा वापर केला जातो. आणि त्यानंतर आता नेक्स्ट आपल्याकडे जे माहिती आपण जी घेणार आहे, आता थोडंसं आपण फास्टमध्ये माहिती घेतो आहे कारण गाडी पण भरायची आपल्याला. तर नेक्स्ट आपला विषय जो आहे तो रक्तीचंदन. तर मित्रांनो रक्तीचंदन हे 10 बाय 8, 9 बाय 9, 10 बाय 10 असं लावायचं आहे. याला होस्टची गरज नाही. आणि ह्या झाडांमध्ये आपल्याकडे 1 ते 5 वर्षापर्यंत झाडं असतात. त्यामध्ये शक्यतो आपण 2 किंवा 3 वर्षाची झाडं चॉईस करायची आहेत, कारण दरामध्ये किंवा साईजमध्ये जर म्हटलं तर 2 ते 3 वर्षाची झाडं चांगल्या प्रकारे येतात. कारण जर एकदम आपण लहान 1 वर्षाचं झाड म्हटलं तर ते 1 फुटाचं येते आणि ते झाड जगवायला आपल्याला थोडासा कष्ट पडतं आणि झाडं मॉर्टॅलिटीसुद्धा म्हणजे मरझडसुद्धा जास्त होत असत्या.
तर मित्रांनो बघू शकतो आता ही आपली अशी रक्तीचंदनाची 2 वर्षाची कलम आहेत. आता ही सॉर्टिंग करून राहिलेली रोपं आहेत. आता त्याला नवीन पालवी वगैरे फुटायला चालू झालेली आहे, खत पाणी चालू आहे त्याला. आणि पाठीमागं आपण जी बघितली सुरुवातीला तर ती 3 वर्षाची 10 किलोच्या बॅगमधले प्लांट्स आहेत. त्यानंतर आता बघू शकतो आता हे 2 वर्षाचे आपले चांगले जे प्लांट्स आहेत ते हे असे प्लांट्स आहेत 2 वर्षाचे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं. तर मित्रांनो आता रक्तीचंदन म्हटलं तर लागवड जी करायची आहे खत पाणी करून ती सेम असते, फक्त ह्याला आपल्याला जे तोडणीचा जो कालावधी आहे तो <clears throat> 15 वर्षानंतर पुढं असतो. आणि ह्याचा वापर म्हटलं तर लाकूड म्हणून केला जातो आहे किंवा ह्याचं आयुर्वेदिकमध्ये ह्याची सालीचा असेल, जशी आपण अर्जुनची साल चहा करून पितो आहे त्या पद्धतीने ह्या सालीचा चहा करून पिला जातो. थंडीमध्ये नोव्हेंबर ते जानेवारी ह्या पिरियडमध्ये हा पिला जातो. आणि मित्रांनो <clears throat> हे अशा पद्धतीनं लाकडासाठी किंवा ह्याची रागात बाहुली म्हणून जे वापर केला जातो जखमीला लावण्यासाठी, तो आयुर्वेदिक उपाय म्हणून ह्या झाडाचं म्हणजे ह्याला आयुर्वेदिक प्लांटसुद्धा म्हणतात. कमर्शियल तर आहेच, त्याचबरोबर आयुर्वेदिक पण हे आहे.
साबळे काकांची लोणी चालले मुक्काम
तर आता मित्रांनो बघू शकतो आपण आता इकडं
हे 2 वर्षाचं रोप आहे.
आता हे रक्तीचंदनाची आपली ही 1 वर्षाचे प्लांट्स आहेत, लहान प्लांट्स असतात आधीच सांगितल्याप्रमाणे मी. आणि मोहगणीचे प्लांट्स आहेत बघू शकतो आपण. आता नुसतं मोहगणीसुद्धा आपण रक्तीचंदनासारखी 10 बाय 10, 10 बाय 8, 9 बाय 9 लागवड करू शकतोय. हे सुद्धा एक कमर्शियल प्लांट आहे. हे सुद्धा सागाच्या खालोखाल आपल्याला उत्पादन मिळवून देत आहे. तर हे अशा पद्धतीनं हे आपल्याकडे सर्व प्रकारचे प्लांट्स असतात. आता थोडंसं आपण नर्सरी व्ह्यू बघणार आहे मित्रांनो आपला. तर बघू शकतो आपण. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या ह्या अशी जी नर्सरी आहे, आता ही आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी ही महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आपल्याकडं खात्रीशीर मिळतात. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे. तर हे अशा पद्धतीनं आता हे आपलं बघू शकतो. इकडं आता लोडिंगसुद्धा चालू आहे. मित्रांनो आपल्या रोपांची क्वालिटी एक नंबर असते, ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. आणि आता आपल्याकडं चंदन लागवड केलेले बरेच शेतकरी आहेत, सफेद असेल, लाल असेल, आणि चांगले सक्सेसफुल शेतकरीसुद्धा आहेत. आता बघू शकतो आपण आता ह्या गाडीमध्ये पुढं आता रक्तीचंदन लोडिंगसुद्धा चालू आहे, हे बघू शकतो आपण अशा पद्धतीनं. तसं विविध शेतकऱ्यांची विविध रिक्वायरमेंट असते आणि त्यानुसार लोडिंग आपण करत असतो. आणि शेअरिंगमध्ये आपल्या गाड्या येत असतात, ऑल महाराष्ट्रात आपली गाडी येत असते. आणि रोपं घरपोच आपण चांगल्या प्रकारे देतो आहे, सर्व्हिस चांगली आहे. आता आपण जे मोहगणी बघितलं त्यानंतर आपल्याला दुसरा एक ऑप्शन असतो सफेद चंदनामध्ये मेलिया डुबिया, त्याचेसुद्धा आपल्याकडे प्लांट्स आहेत. कडुलिंबासारखं असते, बघू शकतो आपण. तसेच आपल्याकडे पुढं कडुलिंबसुद्धा अवेलेबल आहे. तर मित्रांनो 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स म्हणजे तुम्ही मागल ते रोप थोडक्यात हे आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि अशा पद्धतीने आपले हे होस्ट प्लांट्स आहेत. आपल्याकडे सफेद चंदन, रक्तीचंदन आहे. सर्व गायडन्स आपल्याला फ्रीमध्ये मिळतो. एकदा रोपं घेतली की कन्सल्टिंग फ्री राहते आपलं. बाग डेव्हलप होत नाही किंवा विक्री होत नाही तोपर्यंत आपलं कन्सल्टिंग हे फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल, फळबाग असेल, वनशेती असेल, तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर एक वेळा आवश्यक कॉल करा. आणि येणं शक्य असेल तर आपल्या नर्सरीवर सुद्धा या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता जास्त वेळ न घेता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.